प्रेक्षकांचा जो आमचा फॅन कु फॅमिली कुटुंब आहे त्यांनी ते लोक खुश होतात मथुरला बघून आणि अ, मी सुद्धा इकडे आल्यानंतर त्यांना बघून खुश होतो. त्या माझ्या कुटुंबामधला एक सदस्य आहे.
होच सदस्यच आहे.
फर्स्ट टाइम आपण जेव्हा मथुरला तीन फेऱ्यामध्ये पळवला तेव्हा साताईच्या आशीर्वादाने एक नंबर केला होता तिन्ही मैदान, अ, तिन्ही फेरे पळवून. गेल्या टायमाला पण अ, पेडगावचा मैदान होता तेव्हा सुद्धा अ, तीन नंबर आला होता, लक्ष्मणराव आणि आपला मथुर होता. त्यांनी फोन केला होता मला एक दीड महिना आधीच.
बर.
आहे अ, आमचा प्रेम आहे त्यांच्यावर, त्यांनी फक्त कुठे चुकले नाही पाहिजेत अ, एवढीच अपेक्षा बाळगतो.
हा. बर.
नाहीतर आम्ही निंबाळकरांसाठी, निंबाळकर सरांसाठी एकदम मुंबईकर आम्ही यात आपल्या भागातले जेवढे फॅन कुटुंब असेल सरांसोबत आम्ही खांद्याला खांदा लावून उभे राहू. पण सरांनी कुठेतरी म्हणजे एकदम चांगल्या रीतीने अ, राहिले तर सर पूर्ण ही जनता जनतेचा मन जिंकून घेईल.
बोललो.
नमस्कार.
काय सांगाल आज अ, परत एकदा सातेवाडी अ, आपल्या पेडगावच्या मैदानावर तुम्ही आलाय, सातेवाडीच्या आठवणी परत ताज्या झाल्यात का, काय सांगाल?
हो, कारण की पाठीमागच्या टायमाला फर्स्ट टाइम आपण जेव्हा मथुरला तीन फेऱ्यामध्ये पळवला तेव्हा साताईच्या आशीर्वादाने एक नंबर केला होता तिन्ही मैदान, अ, तिन्ही फेरे पळवून. गेल्या टायमाला पण अ, पेडगावचा मैदान होता तेव्हा सुद्धा अ, तीन नंबर आला होता, लक्ष्मणराव आणि आपला मथुर होता. आजही सर्जा आणि मथुर पळतोय, चांगली गाडी पळाली.
अ, दादा, तुमची तब्येत पण जरा थोडीशी अ, बरी वाटत नाहीये, तरी पण तेवढंच म्हणजे मथुरवरचं प्रेम तुम्ही स्वतः झोपायला होता गाडी आणि ती गर्दी, तो जल्लोष पाहता काय सांगाल, म्हणजे ते वेगळंच एक वातावरण असते,
ते प- फक्त प्रेक्षकांचा जो आमचा फॅन कु फॅमिली कुटुंब आहे त्यांनी ते लोक खुश होतात मथुरला बघून आणि अ, मी सुद्धा इकडे आल्यानंतर त्यांना बघून खुश होतो. त्यामुळे यांचा आनंद आणि प्रेम बघून मलाच म्हणजे एवढा आनंद होतो का अ, म्हणजे असं मला एकदम फिलिंग्स खूप चांगली येते आणि भारावून जातो.
भारावून जात एकदम. अ, दादा, आज सर्जा होता सोबत, अ, आपल्या माळशिरसची हिंद केसरी जोडी म्हणावं लागेल ही, अ, कसं काय नियोजन कसं झालं काय?
तसं नाही, नानांनी फोन केला होता मला एक दीड महिना आधीच.
बर.
का नाना बोलले होते का दादा सरांचं काय नाही याच्यामध्ये, का मी तुम्हाला सांगतोय का पैरा मला पाहिजे.
बर.
तर मी सरांना नानाला शब्द दिला होता का चालेल तुम्हाला दे. मग त्याच्यामुळे एखादा शब्द गेल्यानंतर मग वापस पाठीमागे नाही घेता येत. मग नानांना शब्द दिल्याप्रमाणे आज मथुर सर्जाच्या गळ्यामध्ये पहा.
आज कशा पद्धतीने स्पीड वाटलं, तुम्ही गटाला पाहिली असेल आता, कशा पद्धतीने पाहिली जोडी काय?
चांगली गाडी मी खाली मांडायला असतो, मला काय पुढचं समजतच कळतच नाही.
बर.
आणि अं, नंतर यूट्यूबच्या माध्यमातून अं, आपण अं, मोबाईलवर वगैरे बघतो तेव्हा समजते गाडी आपली कशी पळाली कसं आहे.
राहुल दादा, स्वतः तुम्ही बैलगाडी मालक आहात आणि स्वतः तुम्ही मथुरला वगैरे धरायचं वगैरे म्हणजे त्याला झुपणी आली हे आली ते स्वतःहून करता काय, म्हणजे काय विषय असतो तो? कारण म- मथुर म्हणजे तुम्हाला माहिती आहे एकदम म्हणजे रागीट बैल आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, तो आता जाम मायालू झालाय मथुर, कारण की आता ब- पहिले आधा दुसरा चौथा होता तेव्हा तेवढं काय म्हणजे हे नव्हतं, त्याला कळत नव्हतं.
हा, बर.
पण आता साई दाती पूर्ण झालाय, त्याच्यामुळे आज म्हणजे शहाणा झालाय आधीपेक्षा आणि कळते त्याला. आज त्याला माहित आहे कुठे पळायला पाहिजे आपण. म्हणजे कमीत कमी आज गटपास झाला तरी आनंद वाटतोय. माझे जे फॅन फॅमिली कुटुंब आहेत ते खुश होतात, त्याच्यातच माझी खुशी आहे.
दादा मागच्या वेळेस तुम्ही आलेला आणि वाढदिवसाचं एक मला वाटतं बुलेट का काहीतरी बक्षीस तुम्हाला दिलेलं मथुरने. आता त्याचा मथुरचा परवा वाढदिवस झालाय, तर आज शंभर टक्के गिफ्ट मिळणार काय मथुरकडून काय?
काय अपेक्षा नाही आहे मला, माझ्या सर्व अपेक्षा मथुरने पूर्ण केलेल्या आहेत.
हा बर.
त्याच्या जो आज गटपास झाला त्याच्यातच मी खुश आहे.
पेडगाव मैदानाबद्दल काय सांगाल दादा? आता बघताय तुम्ही, आता जवळपास दुपारचे दीड दीड ते दोन वाजलेले आहेत आणि जवळपास नव्वद गट झालेले आहेत. दादा काय सांगाल, म्हणजे ह्याच्यासारखं मैदान तुम्ही ह्याच्या आधी बघितले का? दोन हजार गाड्या आज पण मैदान आहे, उद्या पण आहे.
अतिशय शिस्तबद्ध मैदान आणि रूल्स एके रूल. तर याप्रमाणे मैदानं चालले ना तर आपल्या शर्यती क्षेत्रामध्ये कुठेतरी गोडवा निर्माण होईल आणि आनंदाचा अजून मोठा सोहळा होईल जर असा नियोजन केला तर. कारण की खऱ्या रीत्याने पाहायला गेलो तर आज पहिला असा मैदान मला दिसतोय म्हणजे एकदम चांगल्या रीतीने पार पाडतात आणि चांगल्या रीतीने आज गट आज अकरा वाजेपर्यंत कमीत कमी पन्नास गट या लोकांनी पळवलेले आहेत. ज्यांनी पण आज मोरेदादा असतील या त्यांचे सहकारी असतील, त्यांचे गावकरी असतील, सातारकर असतील, प्रत्येकांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या मैदानाची परंपरा अशीच आयुष्यभर चालू असू द्या, त्यासाठी मी आई जगदंबेला प्रार्थना करतो का त्यांना शुभेच्छा देतो.
दादा नऊ तारखेला बिनजोड होती मथुरची, त्यानंतर आत्ताच बाहेर काढलं मथुरला. आता तब्येत वगैरे कशी वाटते मथुरची काय म्हणजे?
मथुरची आम्ही नेहमीच काळजी घेत असतो, त्याच्यामुळे मथुरला आम्ही कुठे कुठलीच गोष्ट अशी कमी पडून नाही देत.
बर,
टायमाला आम्ही अर्धी भाकर खाऊ पण त्याला कुठे कमी पडून नाही देऊ कोणतीच गोष्ट.
म्हणजे त्याला पूर्ण त्याच्यावर त्याला काहीच कमी नाही,
त्याला कुठलीच काहीच कमी नाही करून देणार शेवटपर्यंत.
म्हणजे तो
आता पळतोय म्हणून नाही बोलत, याच्या पुढे पण बोलतोय, याच्या पुढे तर अजून चांगला लक्ष देईल. आता जो लक्ष त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा चांगल्या रीतीने आणि चांगल्यापैकी अजून मेहनत करेल त्याच्यावर.
तो म्हणजे मुलगा असल्यासारखाच आहे तुमचा एक प्रकार शंभर टक्के.
घरीच ठेवणार माझ्या मी आयुष्यभर.
काय काय पण होऊ द्या, म्हणजे जेव्हा आता पळतोयच सदस्यच आहे.
माझा माझ्या कुटुंबामधला एक सदस्य आहे.
दादा आता पावसाळा येतोय, तुम्ही पाहताय मुंबईला पाऊस सुरू झाला आता, कसं काय म्हणजे बिनजोडचं वगैरे कसं नियोजन वगैरे?
आता मुंबईला नियोजन नाही होणार कोणत्याही प्रकारचं बिनजोडचं, कारण की फा आमच्याकडं फाट्या चिकट असतात.
बर
आता इकडे मालाचे रान असतात कटनाचे, इकडे सातारा भागामध्ये आपले मैदान होत राहतील, बिनजोड पण होत राहतील दरवर्षाप्रमाणे.
बर.
खाली एवढेच का व्यवस्थितरित्या बिनजोडचे मैदान घेतले पाहिजेत, कारण की बिनजोडचा खेळ हा कसा आहे, जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे. म्हणून जे नियोजन करतील, जे आयोजक असतील त्यांनी प्रामाणिकपणे जे प्रत्येकाला न्याय चांगल्यापैकी दिला पाहिजे.
राहुल दादा, आपण आता बघतोय सर्वसामान्य शेतकरी बरेचसे आलेत आज, खरंच राहिलाय का खेळ सर्वसामान्याचा? कारण तुम्ही अनुभवी अं, बैलगाडी मालक आहात, काय सांगाल त्याबद्दल?
नाही वाटत आता सगळे माझ्यासारखेच नसतील ना. सर्वसामान्यांचा जेव्हा बैल पळतो, नंदी पळतो, तेव्हा आम्ही त्यांना आवर्जून नंदी देतो आमचा. तर असं सगळेच गाडा मालक नाही ना. आज माझ्या डोळ्यासमोर मी बघतोय वायदी हा प्रकार, त्याची परिस्थिती नसताना पण ते बिचारे देतात.
राहुल दादा, शुभम दादा पण आहे आणि ब- बरेचसे सहकार्य शुभम दादाच असते, घरातला सदस्य आहे तुमच्या, काय सांगाल त्याबद्दल?
माझा भाऊच आहे, काही विषय नाही.
हा.
अं, जास्तीत जास्त जिम्मेदारी त्यांच्यावर असते. ऐंशी टक्के कामं शुभमच सगळे बघतो, फक्त त्याच्यामुळे मला हे सगळे हाऊस माऊस करायला भेटतं, नाहीतर मथुर तर सर्व तोच बघत असतो.
बर. अं, दादा, जेव्हा तुम्ही ट्रिपला वगैरे जाता, केरलाला गेलेला मध्ये तुम्ही, अं, आठवण येते का म्हणजे मथुरची? टेन्शन लेस असता मान्य आहे तुम्ही, कारण शुभम दादा असतोय गोट्यावर, काय सांगाल त्याबद्दल?
आठवण तर मथुरची नेहमीच येते, पण शुभम असताना मग ती टेन्शन घ्यायची गरज ना आवश्यकता नसते मला, कारण की तो अख्खा दिवस तिथेच असतो.
बर.
तो पण तेवढाच जीव लावतो जेवढा मी लावतो तेवढा.
अं, निंबाळकर सरांचा कॉल वगैरे झालेला का म्हणजे?
सर <laughs> काल एकत्रच होता आम्ही.
बर.
सरांबद्दल बोलू बोलू तेवढं आता कमीच आहे.
हा.
सर आपला एकदम अं, हौशी अं, मावशी सर आहे आमचा.
मला वाटतं तुम्ही सांगितलं असेल निंबाळकर पायरे सांगू नका.
अं, हा. किती केला तरी निंबाळकर सर आमचा आहे, अं, आमचा प्रेम आहे त्यांच्यावर.
हा. बर.
त्यांनी फक्त कुठे चुकले नाही पाहिजेत अं, एवढीच अपेक्षा बाळगतो. नाहीतर आम्ही निंबाळकरांसाठी, निंबाळकर सरांसाठी एकदम मुंबईकर आम्ही यात आपल्या भागातले जेवढे फॅन कुटुंब असेल सरांसोबत आम्ही खांद्याला खांदा लावून उभे राहू. पण सरांनी कुठेतरी म्हणजे एकदम चांगल्या रीतीने अ, राहिले तर सर पूर्ण ही जनता जनतेचा मन जिंकून घेईल. सरांकडनं मी आशा बाळगतो आज.
तेवढं हे केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे तेवढं. अं, त्यांना एक एकच मिनिट, त्यांना म्हणजे सांगायची सवय आहे सरांना की बाबा काय असेल ते बोलून दाखवायचं, काय तुम्ही सांगितलेलं का कसं?
नाही ना, ते दिवस राहिले नाही ना आज बोलून दाखवायचे.
हा,
म्हणजे ब- तू बोलून दाखवशील, तुझ्या कुटुंबामध्ये कोण आहे, ताई आहेत, छोटी लहान मुलगी आहे, आई वडील आहेत, नंतर बघणारा कोण नाही आहे ना. तर त्याच्यामुळे आपला पण म्हणजे ठीक आहे, जिथे कोणाची चुकी असेल तिथे तुम्ही बोलले पाहिजेत, तो हक्क आहे. पण अं, नुसतंच कारण नसताना आपण नाही कुठे काय बोललो पाहिजे, असं आहे.
चालतंय दादा, तुमची तब्येत पण जरा थोडीशी बरी नाही, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा. कारण सेमीचे लॉट पण मला वाटते पेडगाव पॅटर्ननुसार चारला फायनल होईल असं वाटायला लागलं.
हो हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.